तर सर्वांनी समोसे खायला सुरुवात केली आहे, पण कोणी अजून रिप्लाय दिला नाही की समोसे कसे आहेत. तर मॅडम समोसे
हा चिकन समोसा आहे.
परी तोंडाच्या आकाराने कळतं की हा लेग पीस किती मोठा आहे. नमस्कार मंडळी, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय मित्रांनो. तर आता आपण इथं आलोय devgad मोंड. मित्रांनो, तर हे खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता, इथे मोंड बाजारपेठ आहे मित्रांनो, आणि त्याच्याच बाजूला मेडिकल आहे आणि मेडिकलच्याच बाजूला मित्रांनो हे यांचं हॉटेल आहे. तर बघा, समोरच लिहिले JD royal brand, म्हणजे हॉटेल janta darbar. तर चला आपण पोचूया हॉटेलच्या आतमध्ये. तर मित्रांनो हे बघा, इथं स्टँडिंगनी जर समोसे खायचे असेल तर गर्दी तर पुष्कळ असते मित्रांनो, आणि गर्दीमुळे हे अशी कस्टमरना बसायची बघा अशी व्यवस्था केलेली आहे. ही आपली फॅमिली आहे, वर्षा बसलेली आहे, परी आहे, आयुष आहे आणि भाऊ आहेत. मी सोबत आलेलो आहे समोसे टेस्ट करण्यासाठी. आणि मित्रांनो हा यांचा काउंटर आहे, janta darbar samosa katta. तर आपले जे शारदा विनोद ताई या इथे आहेत बसल्या. ताई नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्याकडे मी परवा समोसे खाऊन गेलेलो, तर खूप चांगले समोसे होते.
हो.
मला वाटतं 360 रुपयाचं माझं बिल झालं होतं.
हां, हां.
तर ते उत्तम क्वालिटीचे समोसे होते ताई. मी भांडुपला राहिला आहे आणि तुमच्याकडे समोसा खाल्ल्याच्या नंतर ती टेस्ट मला मुंबईला भेटली नव्हती, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की माझी फॅमिली सुद्धा ते घेऊन आलेलो आहे.
हं. हो.
तर तुमच्याकडे 7 प्रकारचे समोसे भेटतात, ज्याच्यामध्ये हे बघा खाली लिहिलेलं आहे.
हो.
तर ते 7 प्रकारचे समोसे तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे समोसे देता असं सांगा त्यांची नावं.
हो. एक Panjabi samosa, Manchurian samosa, potato chilli samosa, paneer samosa, pizza samosa, पान समोसा आणि चिकन समोसा.
हां, तर बघा मित्रांनो, खूप असे म्हणजे बरेच नाव असे दिलेत की आता तोंडाला पाणी सुटले की ते समोसे मला कधी भेटणार नाही. मला असं वाटतंय आम्हाला वाजले 12:30 मित्रांनो दुपारचे.
हां. पण आता तेवढे सगळे प्रकार नाही आहे, 4-5 प्रकार मिळतील तुम्हाला.
तर
बाकीचे कसे ऑर्डर द्यावं लागतात, मग आम्ही बनवून ठेवतो.
हां हां ओके. तर बघा आता कंडिशन अशी झाली की 12:30ला आम्ही सुद्धा उशीर आले, आम्हाला सुद्धा कळतंय काल घरात लग्न होतं. तर त्या गोष्टी असून द्या. तर आम्हाला मग जे फ्लेवरचे समोसे आता बाकी आहे तुमच्याकडे तर ते भेटतील आम्हाला थोडं टेस्ट करायला.
हो हो. हो, भेटतील भेटतील भेटतील.
तर हा बघा, हा काउंटरला लागलेला बॅनर आहे मित्रांनो, janta darbar, आणि हा samosa katta. तर मित्रांनो सर्वात महत्वाचं की हा जो तुम्हाला स्टिकर दिला समोशाचा, तर ज्या बॅनरमध्ये ज्या समोशाची साईज आहे ती साईज आपल्या टेबलवरती येणार आहे, हे सर्वात महत्वाचं. तर प्लेट आपली रेडी होते, समोसे तयार होत आहे.
सिद्धेश, इथं मी चिकन समोसा ठेवलेला.
आई आपल्याला समोसे देत आहे, तर आपण घेऊया त्या चव बघूया.
हां, ते चिकन समोसा नाही आहे.
अशा प्रकारे आपले समोसे आलेले आहेत. तर आपण दादांना समोशांची नावं विचारून घेऊया, कारण की आपल्याला समजणार नाही.
एक प्लेट ठेवली की दुसरी घ्या.
तर दादा, समोशांची थोडी माहिती द्याल आपल्याला तुम्ही?
ही दोन चिकन समोसे आहेत, पनीर समोसा आणि हा साधा आपला Panjabi samosa.
ओके. हां हां ओके मित्रांनो, तर Panjabi samosa माझा फेवरेट आहे. काल मी परवा समोसा तो खाल्ला होता, तो Panjabi samosa होता मित्रांनो, वाटाणे भरभरून होते. तर वर्षा, हे आपल्याकडे 2-3 क्वालिटीचे समोसे आले आणि
समोसे,
हे
आणि हे कोणते आहेत?
मंचुरियन, पोटॅटो चिल्ली आणि
पोटॅटो चिली
हा,
मंचुरियन.
मंचुरियन.
ओके, म्हणजे पोटॅटो चिलीचे समोसे आहेत 2 आणि 2 समोसे मंचुरियन समोसा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे समोसा खायला सुरुवात झालेली आहे. आपले बंधू वर्षा खाते आहे, परी आणि आयुष. तर सर्वांनी समोसे खायला सुरुवात केली आहे, पण कोणी अजून रिप्लाय दिला नाही की समोसे कसे आहेत. तर मॅडम, समोसे
छान आहे. हा चिकन समोसा आहे.
परीला जाम आवडले मित्रांनो. वर्षा,
चिकन समोसा आहे, एक नंबर आहे.
हा चिकन समोसा आहे ना?
हे बघा.
ओके. हा मंचुरियन समोसा आहे. आयुष, काय बोलायचं तुला समोशाबद्दल?
चिकन मध्ये कलेजी पण आहे.
काय?
चिकन मध्ये कलेजी पण आहे चिकन समोसा.
अरे वा, जबरदस्त आहे. पण आयुषने पण चिकन समोसा उचललाय.
हा बघ.
सर्वांनी समोसे खायला सुरुवात केलेली आहे. तर माझ्या सुद्धा पोटाला भूक लागली मित्रांनो. तर आपल्याला 5 क्वालिटीचे समोसे भेटलेले. एक Panjabi samosa, चिकन samosa, पनीर samosa, चिकन समोसा आणि मंचुरियन समोसा.
मंचुरियन.
तर मित्रांनो, चला हा व्हिडिओ आपण संपवायच्या जरा थोडा घाई जाऊया, त्याच्या आधी घेऊया आपल्या ताईंची भेट.
सांगायचं म्हणजे आम्हाला दोघांनाही पहिल्यापासून आवड होती आणि त्यात काहीतरी चालू करायचं कोरोनाच्या काळात, म्हणून आम्ही समोसा या पदार्थाने व्यवसाय चालू केला होता आणि ते आम्ही सुरुवातीला घरीच करायचो. आणि त्यानंतर मग हळूहळू जशी प्रसिद्धी वाढत गेली तसं मग हॉटेलसाठी आम्ही जागा शोधत बसलो आणि नंतर मग हॉटेल हे चालू केलं.
पण समोसा बाबतीत मला फक्त एकच प्रश्न पडला की आम्ही मुंबईला तर बऱ्याच ठिकाणी असं कधी असं ट्राय केलं ना, Panjabi samosa आणि व्हेज समोसा असे दोनच प्रकारचे समोसे आम्ही आतापर्यंत खात आलो. पण तुमच्याकडे 7 प्रकारचे समोसे म्हणजे हे 7 फ्लेवर आपण शोधून आणला कुठून, म्हणजे तुम्हाला सुचलं कसं हे असं?
आणि काहीतरी वेगळं केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे असं विचार करता करता मुलांची आवड,
मुलांची आवड, कॉलेजला मुलं, कॉलेजचे मुलं भरपूर येतात ना इथे समोसे खायला, शाळेचे पण येतात, मराठी शाळेचे. त्यांना विचारून तुम्ही हा समोसा खाऊ शकता, खाणार का? आम्ही त्यांना पहिले टेस्ट करायला द्यायचो. टेस्ट केल्यानंतर ते बोलायचे, काकी एकदम बेस्ट आहे, तुम्ही चालू करा. मग ऑर्डरप्रमाणे आम्ही त्यांना बनवून द्यायचो. त्यांनी ते ऑर्डर द्यायचे आदल्या दिवशी, काकी आम्हाला एवढे एवढे समोसे पाहिजे. आणि तसं ते क्लिक होत होत फेमस पण झालो आम्ही त्याच्यातच. ते चिकन लेग पीसला देवगडचे सुद्धा माणसं म्हणजे खूप वेळ आहे, ते बोलतात देवगडहून पण लोक येतात ते.
देवगडवरनं लोक येतात आणि 20-21 किलोमीटर आहे.
तर devgad असं इथून किती लांब आहे दादा? हा हा
पण सुरुवातीला कसं झालं की इथला एक मुलगा होता, तर तो जाऊन तिथे त्या ग्रुपमध्ये बोलायचा, अरे आज मी मंचुरियन समोसा खाला, चिकन समोसा खाला.
मग त्यांनी सांगितलं मला सॅम्पल द्या. मग त्यांना मी सॅम्पल दिले. मग तो घेऊन त्यांच्याकडे गेला, तर त्यांना ते आवडलं. मग ते पूर्ण ग्रुपच आहे त्यांचं. मग ते इथे यायला चालू केलं. आणि त्यानंतर एकदा खेकडा बिर्याणी आम्ही सहज असं चालू केली होती. मग त्या मित्रांनी सांगितलं की खेकडा बिर्याणी पण आहे त्यांच्याकडे. मग त्या लोकांनी फोन करून विचारलं खेकडा बिर्याणी मिळेल का? मग ते सगळेजणच आले. त्यानंतर मग त्यांना मग लेग पीस पण दिलं, परत आपला साधा samosa, Chinese item, prawns biryani दिली.
chicken samosa, कोळंबी, prawns biryani,
असं करत करत मग तो ग्रुप दुसरा अजून वाढत गेला, फॅमिली घेऊन यायला लागले.
फॅमिली पण घेऊन यायला लागले ते.
चला, खूप छान. म्हणजे बघायला गेलं तर आपल्याला devgad सुद्धा एक 15-20 किलोमीटर ते devgad आहे.
हो.
तर देवगडकरांना सुद्धा माझी विनंती आहे की जर तुम्ही या मोंड साईडला जर येत असाल तर नक्कीच दादाच्या janta darbar samosa कट्ट्याला नक्कीच भेट द्या. तर आपण आता ताईंच्या इथं किचनमध्ये आपण आलेलो आहे. तर ताई स्वतः इथं बसले आहेत मसाले काढायला. ताई, तुम्हाला एकदा पुन्हा नमस्कार.
नमस्कार.
तर हे बघा मित्रांनो, सर्व घरगुती मसाले आहेत. अशाला काही पार्ट नाही की कोणाला कोणत्या प्रकारचा साईड इफेक्ट वगैरे होईल. तर ताई, हा एवढा जो कांदा बिंदा कापला, आता तर शॉप बंद होते ना, एका संध्याकाळी तयारी झाली आहे का?
नाही, आता बिर्याणीची ऑर्डर आहे, चिकन बिर्याणीची 2 किलोची ऑर्डर आहे. आम्ही जेवणाची पण ऑर्डर घेतो, बिर्याणीची ऑर्डर. बिर्याणी असतात भरपूर आमच्याकडे, चिकन बिर्याणी, खेकडा बिर्याणी, कोळंबी बिर्याणी, सर्व प्रकारच्या बिर्याणी पण बनवतो आम्ही. परत चिकन KFCची पण ऑर्डर आहे.
तर बघा मी
तिकडे मिस्टर चिकन करत आहे. तिकडे हा मुलगा आहे माझा मोठा,
नमस्कार.
हा छोटा मुलगा आहे सिद्धेश.
नमस्कार.
आणि ह्या आमच्या मावशी आहे. ह्या कधी पण म्हणजे सगळे सोडून जातात, पण ह्या मावशी कधी आमची साथ सोडत नाही. कधी पण आवाज दिला तर ह्या मावशी येतात आमच्या मदतीला.
तर मावशी, तुम्हाला सुद्धा नमस्कार. अशीच पाठिंबा तुमचा असून द्या, या एवढी आमची देवाच्या पुढे आमची इच्छा.
नमस्कार तुम्हाला पण नमस्कार आमचा.
<laughs> तर मित्रांनो बघा, ह्यांना आता सुद्धा ऑर्डर आहे. आता वाजले 12:45. हे बघा, 12:45 झाले दुपारचा. तर ही जी दुपारची कोणाची तरी ऑर्डर आहे बिर्याणीची आणि चिकन फ्रायची, तर ही पूर्ण अशी तयारी चालू आहे. आणि हे बघा, हे किचन आहे ताईंचं. तर ताई, किचन तुम्ही एकदम घरगुती सगळं ठेवलंय, म्हणजे अशाला काही पार्ट नाही की बघा, काही मी खालची फ्लोअर तुम्हाला दाखवतो, कुठे काही घाणेरडेपणा नाही. हे बघा, हे बघा, कुठे काही घाणेरडेपणा नाही. हे बघा.
आहे आणि याचं पीस बघू शकता, याच्यामध्ये मांस पण बघा.
हे बघा. लॉलीज बघा केवढा मोठा आहे.
अरे बापा, बघ
हे मुंबईला आपल्याला
जबरदस्त. आणि ह्याच्यामध्ये कुठले ऍडिशनल कलर वगैरे असं काय काहीच नाही, म्हणजे आपलं घरगुतीचं सर्व बघा.
मुंबईला आपल्याला मांस कमी आणि मसाला जास्त भेटेल.
तर माझ्या devgad बंधूंना आणि जे मोंढामध्ये जेवढे काही बंधू आहेत तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वजण दादानी वहिनीचे प्रयत्न बघतच असाल, पण हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी काढला की एक प्रामाणिकपणा होता, कारण की जेव्हा मी परवा मी काय समोसे ते खाऊन गेलोय आणि ज्या काही टेस्ट घेतलेल्या आहेत तर त्या मला योग्य दर्जाच्या वाटल्या, की असं मला वाटलं की ती क्वालिटी उत्तम होती पण त्याची प्राइस कमी होती. असं म्हणजे मी माझं म्हणजे मला जर म्हणजे वाटलं ते तुम्हाला मी फक्त तुम्हाला सांगतोय, पण त्या गोष्टी सुद्धा मुंबईमध्ये जी गोष्ट भेटत नाही ती गोष्ट हे दादा आणि वहिनी स्वतः मेहनत घेऊन, त्यांची फॅमिली आहे, मुलगा 14वीला आहे, बारका मुलगा तो आता 9वीला जाईल, आणि सोबत या मावशी सुद्धा आहेत ज्या आपल्या मागे उभे आहेत, म्हणजे त्या आईसारख्या त्यांना सपोर्ट करतायत, कुठे चुकते ते सांगतायत आणि जिथं काहीतरी चांगलं होते तिथं वा सुद्धा करतायत.
बरोबर आहे.
तर त्यांना खूप तुम्हाला महत्वाचा सपोर्ट आहे.
हो, महत्वाचा सपोर्ट.
तर तुम्ही असेच भविष्यामध्ये खूप अजून यशस्वी व्हा आणि तुम्हाला देव तुमच्या पाठी असाच सदैव तुमच्या पाठीशी राहील हीच माझी इच्छा आहे. आणि माझ्या सर्व मालवणकरांना, सर्व कोकणीकरांना पण सहज एक विनंती आहे की दादांचं जे हॉटेल आहे janta darbar, तर हे बऱ्याच लोकांना शेअर करा, जेणेकरून जे कोणी कोकणामध्ये सहज फिरायला येतील किंवा पिकनिक स्वरूपामध्ये येतील तर इथून जात येत असताना <clears throat> तर त्यांनी आपल्या दादांकडे येऊन समोसे किंवा बिर्याणी, बऱ्याच क्वालिटीच्या बिर्याणी बनवतात, खेकडापासून, कोलबीपासून, चिकनपासून, तर बरेच काही दादा बरोबर ना, तर उत्तम क्वालिटी आहे.
बरेच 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 काही.
आपण मुंबईमध्ये बरेच वेळा चव घेत असतो, तर एकदा या जनता दरबारला samosa katta यांना नक्कीच एकदा भेट द्या आणि आपल्या ह्या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आमच्या दादांना नक्की सपोर्ट करा.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
नमस्कार.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.